नमस्कार, मी दत्ता करचे, स्वयंभू फाउंडेशनचा उपाध्यक्ष. आज हा रस्ता फुरसुंगी ते सॉरी संकेत विहार ते पॉवर हाऊस येणारा हा रस्ता आहे. या रस्त्यावरून लहान मुलं, विद्यार्थी असतील, महिला माता भगिनी असतील, मोठ्या प्रमाणात ह्या रस्त्याने ये जा करत असतात. हा रस्ता हा पहा, हे लिचड, हे कचरा डेपोचं लिचड आहे, दाखवा इकडं. हे लिचड जवळ दाखवा. कचरा डेपोचं पाणी आहे, कचरा डेपोतून वाहत आलेलं पाणी हे समोर इकडे सगळं दाखवा. ही अशा पद्धतीत ही घाण पाणी लिचड कचरा डेपोचं पाणी भिजल्यानंतर जे पाणी येतं काळं, ते पाणी आहे. प्रशासनाला 25 मार्च रोजी जिल्हाधिकारी कार्यालयावर आंदोलन केलेलं होतं. संतोषभाऊ हरपळे यांच्या मार्गदर्शनाखाली आम्ही संकेत विहार परिसरातील पॉवर हाऊस परिसरातील हजारो नागरिकांच्या सोबत आंदोलन केलेलं होतं. परंतु फुरसुंगी नगर परिषद प्रशासक, सगळा कचरा दाखवा दे. फुरसुंगी नगर परिषदेचे प्रशासक सचिन पवार यांना 25 मार्चचं जे आंदोलन झालं त्या आंदोलनाच्या वेळेस जिल्हाधिकारी कार्यालयाच्या नगर विकास विभागाचे आयुक्त यांनी पत्र काढून सांगितलं होतं, या परिसरातील ज्या काही समस्या असतील त्या आपण तातडीनं निपटारा करावा त्या भागात जे काही समस्या आहेत त्याचा. परंतु गेले 72-73 दिवस झाले प्रशासक फुरसुंगी नगर परिषदेचे प्रशासक सचिन पवार हे कोणत्याही प्रकारचं दाद देत नाहीत आणि त्यांना फोन केला, त्यांना भेटायला गेलं तर भेटत नाहीत. एकतर ते फक्त शनिवारी या ठिकाणी असतात, काही शनिवारी ते येत पण नाहीत. मग ते या ठिकाणी प्रशासक म्हणून का आलेत, का ठेकेदारी करण्यासाठी या ठिकाणी आलेले आहेत, याचं पण काय उत्तर कळत नाही. अनेक वेळा या परिसरातील नागरिकांना अनेक समस्यांना सामोरं जावं लागत आहे. पाण्याची समस्या हेच आहे, रस्त्यांची समस्या तीच आहे. असल्या घाण कचरा डेपो बाधित हा परिसर आहे. कचरा डेपो बाधित म्हणजे कचरा डेपोच्या जवळचा नजदीक भाग आहे. ह्या भागातील नागरिक अशा घाणीत राहत आहेत, परंतु प्रशासक सचिन पवार यांना याची जराही क्यू येत नाही. हजार वेळा त्यांना याचं आम्ही पाठपुरावा केला, परंतु कुठल्याही प्रकारचं ते उत्तर देत नाहीत. याचसाठी आज संतोषभाऊ हरपळे यांच्या मार्गदर्शनाखाली प्रशासक सचिन पवार यांचा निषेध करण्यासाठी येत्या शनिवारी 14 तारखेला 14 जून रोजी शनिवारी फुरसुंगी नगर परिषदेवर निषेध मोर्चा आम्ही काढणार आहे.